मित्रांनो बघितलं का, पार्टीला जायचं म्हणून भाऊ सकाळ सकाळ आलाय.
लवकर लवकर माझ्या हॅलो फॅन्स लोक यायला लागले, लवकर लवकर.
काय म्हणते बघा. हा फॅन्स वाला कोण आहे तुम्ही? कोण पाहिजे?
हा हा
कोण आहे तुम्ही? कोण आहे तुम्ही? कोण आहे? आओ तिकडे कुठं, इकडे आओ, इकडे जायचं आपल्याला.
कुठं फॅन्स लोक यायला लागले, आवरा.
हा तर मित्रांनो तुम्ही याला ओळखलंच असेल, ह्यो आपला मयूर म्हणजे shala pratekachya athvanitil बाळ्या उर्फ
vlog केला वाटतं.
सुट्टी सुट्टी नाही आता विषय करून टाकायचा भैया.
आता राडा होणार. iPhone 13 plus iPhone 13 is equal to iPhone 26.
जाऊ दे जाऊ दे. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही ठिकाणावर आलेलो आहे. आता आम्हाला भेटलेला आहे आमचा मित्र विष्णू. या बघा विष्णू, विष्णू ऐकर.
हाय,
हा तर मित्रांनो आम्ही आता आलेलोच आहे. नॉर्मल फक्त एक 900 मीटरचं ठिकाण राहिलेलं आहे. आता जाणार आम्ही तिघं एक साथ मस्तपैकी. तुम्हाला दाखवतो कंटिन्यू vlog बघत राहा, स्किप अजिबात करू नका व्हिडिओला. फंबोलायला लागलंय माझं. चला
त्याला घ्यायचंय फक्त आता.
खूप आनंद झालेला आहे आपण आयफोन घेतल्याबद्दल.
हा हा
आणि बरेच काही दिवस झालेत.
अबे जल्दी बोल, पनवेल निकालना आहे.
कसं आहे माहिती आहे का, एक प्रश्न मला पडलाय, मला बोलता येणार राव आता.
हा अहो ते विषय नाही, आता तुम्ही पार्टीला आलाय तर काय बोलू शकता?
त्याला एनर्जी ड्रिंक पाहिजे रे.
पार्टीला आलाय काय बोलताय?
आता पार्टीला आल्या म्हटलं काय सगळं एकदम जेवण पाणी मस्त पैकी करायचं आहे.
हा
जेवायच्या आधी थोडं एक एक्स्ट्रा लार्ज पाणी प्यायचं, त्यानंतर थोडं जेवायचं.
हा
तर कसं आहे, आता पार्टीला आलोय, फुल एन्जॉय करणार आहे मस्तपैकी. सगळे मित्र आलेत आपले आणि भरपूर दिवस झाले मित्रांना भेटलो नव्हतो, पण आज भेटेन. मी माझ्या मित्रांना, दोन मित्रांना भेटलोय, अभि पिसा आणि तर आम्ही या दोन मित्रांना भेटलोय.
कोण ह्यो दिसा ना? थांबा दिस.
आता बाकीच्या मित्रांना भेटतो तुम्हाला मी.
हा
इथून पुढचा vlog मी तुम्हाला कंटिन्यू करतो.
ए अरे अरे बरं बरं चला चला, यो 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 तुम्हाला कंटिन्यू करत vlog.
चला.
आम्ही तिघं मस्त ओके मध्ये विषय आता.
म्हणत होतो मूर्खपणा केलाय ना, मूर्खपणा.
का बरं, का मूर्खपणा केला?
तिथनं रोड आहे तर इथून इकडून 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 चल म्हणतोय. काय बोलू सांगा तुम्हीच.
म्हणजे म्हणजे दुसऱ्या रोडनं तुला नेत होता तो,
हा,
बहुत तेज हो रहा है।
बरोबर रोडनं नेतो.
हे अभि विष्णू कुठं आहे?
ए
विष्णू कुठं आहे? विष्णू, ए विष्णू, विष्णू
कुठे तर अडचण येते.
दादूवर दम लागलाय आणि त्यात म्हणते उडी मारून जाऊ. काय चेष्टा करतात काय? उडी मारून जाण्याचं म्हणजे एखाद्यानं पकडलं तर काय म्हणेल, कोणी ती उडी बिडी मारून आले ती. थांबा बघतो काय विषय होतोय, बघू जरा. कुठनं रोड आहे बघ बरं, कुठनं तरी घालू नका.
हो का यो रायडर नाही तर अभिचा ब्लॉग चालू आहे वाटतं.
हा
हा तसं त्यांनी सुरुवात केलेलीच आहे. तर अभि आलेला आहे माझ्यापाशी. काय
हा
लगता है.
मित्रांनो, आपण राजगड रिसॉर्टला पोहोचलो आहोत. तर सगळी शाळा टीम इथे बसली आहेत. चला तर आपण त्यांची चांगली मस्तपैकी एक भेट घेऊया. चला.
दिसते चष्मा चांगला दिसतो हा ना.
हा, मस्त दिसतेस. म्हणून आता काय सांगशील?
मी नीट मला ऑब्झर्व केलं नाही आज.
थांबा का थांबा.
अरे इकडे बघ.
हा,
ए, तुला एक काम सांग, तुला एक काम सांगते.
अरे वा वा वा, जरा चेंज दिसतोय वनिता तुझ्यात, जरा खूप छान दिसतेस पहिल्या पहिल्या ना, मस्त दिसतेस आज.
काय काय चेंज दिसते सांग. खरं चेंज काय आहे ते सांग.
चेंज आज ड्रेसिंग जरा चेंज वाटते तुला, आणि काहीतरी जरा वेगळं वाटतं. आणि केस सोडलेत तू,
केस तिची बघ केस.
अगं की आजी करते तरी पण काय.
केस सोडलेत तिनं, त्यामुळं वेगळं वाटते.
नाही नाही नाही,
अरे
आणि गौरी पण चांगली दिसते बघा गौरी.
सुकन्याने स्ट्रेटनिंग केले.
थांब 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 एक मिनिट.
त्यांना त्यांना बरोबर बोलला, तो बरोबर बोलला.
अरे मयूर दादा, हे बघ की.
ते का म्हणला
तो बोलला त्यांना तिनं स्ट्रेटनिंग केलंय बघ.
अरे हे हिरोईन आहे ही आणि ह्याला अजून कळलं नाही. केस केस म्हणलं तरी कळलं नाही. स्ट्रेट केली.
मी त्याला
अरे 2 वर्ष झालं तिच्या कुरल्या केसांवर, जळलेल्या केसांवर तू.
असेल फक्त सारखं सौरभ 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 करत असते ती, ही स्लोमो मध्ये फक्त सौरभ सौरभ, आणि मग तो घार डोळ्याने बघते सगळ्यांकडे ती ही.
आणि त्याला मी ऐक की त्याला मी असं करून दाखवला.
मग काय आब्या आब्या करू का?
इकडे बघ, त्याला मी असं करून दाखवलं असं, तरी पण कळलं नाही त्याला.
चालतंय
तरी पण म्हणतो ड्रेसिंग चांगलं आहे.
स्ट्रेटनिंग केलेत आपल्या वनिताने.
होय.
कशी दिसते? छान दिसते.
तू छान दिसतेस बघ, मस्त दिसतेस.
अशा प्रकारे मित्र हो, आपण मस्तपैकी रूममध्ये पोहोचलो आहोत. रूम तुम्ही बघू शकता, एक नंबर रूम आहे. आणि बाहेरचा निसर्ग बघितला ना, काय क्वालिटी निसर्ग आहे. असं मस्तपैकी डोंगर बिंगर दरा दिसते ती, काय विषय नाही, तुम्ही बघू शकताय. चला तर आपण जाऊन बाहेर बघूया. आणि दरवाजा का उघडा? अरे हा, असं असतं बे. <laughs> आता काय पहिल्यांदा आली वाटतं त्यामुळे. मग मित्रांनो बघू शकताय कसलं भारी भारी दिसते का नाही. पलीकडे पण रूम आहेत.
दिन भी शानी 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 आ जाओ on the beach photo मेरी की.
वाह क्या सीन है.
लय गाण बाजले का? लय गाण बाजले बाजले, लय वाईट वाजले. चुई वाजले, चुई चुई वाजली, चुई लय वाईट वाजले. बघ तू.
काय म्हणलास, काय म्हणलास इकडे?
नको नको.
डायलॉग आहे, डायलॉग आहे.
हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदी, ये क्या हुआ? तालाब में पानी आ गया, गमछा भी खुल गया मेरा.
चला चला, आपला ब्लॉग घ्यायचा आहे, चला.
Thank you so much.
चला तर आज आहे अभि भाऊचा राडा. चले चला.
चल की तर मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका अजिबात. लय भारी भारी तुम्हाला अजून काय काय दाखवणार आहे. आपल्या चॅनलला स्किप करू नका, बघत राहा.
च्या गावात बोंबलाय नाही. कुठे गेला अभि?
चिंक्याला घेऊ दे मला अगोदर.
सर काय म्हणलं?
चिंक्याला अगोदर घेऊ दे, चिंक्यावर ट्राय करू. तो जर व्यवस्थित आला तर मागणं मी येतो.
नाहीतर मी नाही येत.
हा.
आलाय आलाय, चला पहिला त्याला पाठवायचा का?
हा.
सर अशा प्रकारे सरांनी स्कॅम केलाय.
तू कुठं अडकतोय? काय आयडिया येते अरे?
तुम्ही गेल्यावर मागणं कोण गेला नाही पाहिजे. तुम्ही खाली पोहोचतोवर पाण्याचा प्रवाह थांबला की तुम्ही थांबला
होय, अंगावर कोण आला बद्या मार मग.
आणि अंगावर कोण तिथंच फोडायला चालू करायचं. नील भाऊ, आबी भाऊ, काय डोक्यात आहे आता?
आता काहीतरी वेगळं करण्याचं डोक्यात आहे.
चिंकऱ्यावर करायचं, चिंकऱ्यावर.
आता चिंकरावर, चिंकरावर.
नाही नाही, एकटा जाऊ दे, दोघांना मारताय.
अशा प्रकारे रोमांचक ऍडव्हेंचर करायला सरांना आवडतं, पण चल बाय, चल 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 चल.
हाय मी माग.
सर ऍडव्हान्स एक शेवटची.
हा, पुढं पुढं पाहिजे, पुढं पाय, पुढं पाय.
पाय पुढं.
हे झोप.
ह्याला धर, ह्याला धर.
हा बस.
काय काय सांगशील काय?
हँडल पकड दोन्ही दोन्ही हँडल. हँडल धर की, हे धर की हँडल.
ए, ह्याला धर, ह्याला धर, ह्याला धर डोल्या.
अरे हे तर धर की.
अरे ह्याला धर, धर जाम.
हा हा.
सांग बोल गणपती बाप्पा. ए! नको नको. सर काय आता काय सांगताला, मी जाणारच नाही.
काय सांगायचं आता, माझं कॅन्सल.
अभिभाव जाणार आहेत आता, अभिभाव जाणार आहेत आता.
थांब, त्याला येऊ दे की.
माघारी होते, माघारी होते. पाणी प्रेशर कमी करते, असू दे, ठेवू जरा.
त्याला जाऊ, थांब जरा, जाऊ दे.
मरतय मरतय.
पलटी पलटी होणार, 100% पलटी होणार. ठीक आहे, हो जाऊ का नको?
नाही नाही, परत हे नाही केलं की परत आयुष्यभर लक्षात राहणार आहे. काय नाही होत, फक्त काय करा माहित आहे का सर? थांबा थांबा, मागं झोपायचं पूर्ण, मागं पूर्ण झोपा.
झोपा लागतंय भो. नाही ना. हा नको, एक जण, एक जण.
नको डबल सीट कुठं, एक एक जण
सर पायवर घ्या, पायवर घ्या.
दमान दामन. नाही सर, निवांत जाणार, 100% निवांत जाणार. ए व्हिडिओ घ्या, आडवा आडवा घ्या, आडवा. सर आले सर.
तर मित्रांनो आता आम्ही खूप अशी मस्त अशी मजा केलेली आहे. सर्व टीमने एक नंबर मजा केलेली आहे. तुम्ही पण कधी जर आल तर एकदम मजा करा, सुट्टी द्यायची नाही. एकटा आणि एकटा राडा झाला पाहिजे. आणि हा व्हिडिओला स्किप करणं काय ह्याच्यापेक्षा मोठं काय ते तुम्हाला दाखवणार आहे. चला.
हा बघ, अशा प्रकारे बसलाय विश्वजित माने त्याच्या मायला, आणि धरणार आहे मी. चला हा जा की तू, सोड तू, सोड तू, सोड तू, सोड.
आर्मी बी येणार आहे.
बाबा दोन शब्द बोलून जा जाताना. हा बोल बोल बोल.
तर मित्रांनो आता मी जाणार आहे, आता तुम्ही नुसतं बघत राहा मी कसं जातोय.
Bye bye. तर अशा प्रकारे आला आहे मयूर तुपे तुझ्या मायला.
ते काय माहितीये का, त्या टर्ननुसार ना अंगाचा बॅलन्स करत यावं लागतोय.
हा हा हा. होय.
आणि ही कोपरा आहे ना, तिथनं लागतोय स्पीड जास्त.
होय. आणि मग तिथं बरोबर तुमचं तिथं स्पीड लागलं, तिकडं पाणी गेलं.
सर, तर तुम्हाला कसं राईड वाटली? राईड कशी वाटली तुम्हाला?
मस्त कडक.
एक नंबर, एक नंबर.
हो, जीवनात येऊन असं काहीतरी वेगळं करावं,
एक्सपिरियन्स.
करावं धाडस करावं तर धाडस केल्याशिवाय काहीतरी नवीन आपण करू शकत नाही.
त्याशिवाय जीवनात आनंद नाही.
त्यासाठी आता आपण नवीन धाडस करत आलोय खाली.
वे पूल मध्ये हो तात्याला तेवढं सांगा, बुडवते.
अरे अबे, तू तिकडे कशाला चाललायस? तुमचं इथं आहे बारक्या पोराचं, बारक्या पोराचं आहे पिल्या तुमचा.
आमचं हो, काय का ए दमन चाल, दमन चाल ए. हो, पुरी छेड काढली. अशा प्रकारे अभिषेकने पिसाळने पुरी छेड काढल्या.
छेड नाही का?
आणि फक्त पाणी पडतंय मस्त.
Because she is mine, because she is mine.
ए ए तुझा हात धरला ना ना? तुझा हात धरला ना? तुझं काय म्हणणं आहे मला सांग.
<laughs> तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असेल मी वनिताचा हात धरला. आता उंचीचा हात धरला म्हणल्यावर मला कोणी काही केलं नसेल का? अहो, लय काय काय केलंय. आता तुम्हाला जर सगळं बघायचं असेल तर म्हणजे मला काय केलंय, कोणी मारले बिरले, तर तुम्हाला दुसऱ्या पार्टची आतुरता ठेवायला लागेल. मित्रांनो, आम्ही फिरायला गेलेलो होतो म्हणल्यावर एका पार्टमध्ये भागणार नाहीच, एक दोन पार्ट अजून टाकलं पाहिजेत. म्हणून मस्तपैकी तुमच्यासाठी दुसरा पार्टसुद्धा आम्ही घेऊन येणार लवकरात लवकर. त्यासाठी आतुरता लवकरच ठेवा, लवकरच तुम्हाला दुसरा पार्ट बघायला भेटणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला म्हणजे abhishek pisal deshmukh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्ता आलेल्या व्हिडिओला लाईक करा आणि भरपूर लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे कसं एकदम मध्ये विषय होईल. तर चला मग जाऊया लवकर भेटूया. टाटा, बाय बाय आणि सी you.